आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली चाबूक मोर्चा काढण्यात आला सांगलीतील स्टेशन चौकपासून ते जिल्हा मध्यवर्ती बँकेपर्यंत मोर्चा काढण्यात आला या मोर्चात शेकडो शेतकरी आंदोलक सहभागी झाले होते मोठ्या कर्जदार पुढाऱ्यांना त्यांची कर्ज माफ करायची आणि गरीब शेतकऱ्यांना कर्जासाठी त्रास द्यायचा असा संचालक मंडळाचा उद्योग आहे साखर कारखाने मुद्दामहून बंद पाडायचे आणि राजकीय पुढाऱ्यांच्या ताब्यात दिले आहेत कोठ्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या संचालक मंडळाला बरखास्त करून प्रशासक नेमावा अशी मागणी खोत आणि पडळकर यांनी केली आहे या जिल्हा बँकेमध्ये जे संचालक मंडळ मागचं असेल आताचं संचालक मंडळ असेल हे त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करत आहे सहकार कायद्याच्या ध्वय धोरणानुसार ते कर्ज वाटप करत नाही जवळचे नात्यातले गोत्यातले आणि हे संचालकमधले मेन पुढारी लोक हे वेगवेगळ्या कोट्या संस्था स्थापन करायच्या त्या संस्थावरती शेकडो कोटी रुपयाचं कर्ज घ्यायचं आणि ते बुडवायचं ते कुठलंही तारण न देता कर्ज दिलेले आहेत काही कारखान्यांना कर्ज दिलेले आहेत ते कारखाने बंद पाडून परत तेच कारखाने प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या स्थापन करायच्या आणि त्यांना चालव चालवायला द्यायचे अनेक संस्था सहा संस्था यांनी खरेदी केल्या गरज नसताना मोठ्या रकमेने खरेदी केल्या आणि परत त्याच संस्था त्याच लोकांना दुसऱ्या एजन्सीवरती चालवायला दिलेले आहेत त्याचेही करार केलेले नाहीत महाकाली साखर कारखान्यासारखा कारखाना त्यांनी साखर यांच्याकडे दिली होती चाळीस पंचेचाळीस कोटी साखरेवरती उचलले होते त्यांच्याकडं साखर बँकेकडं असतानासुद्धा बँकेनं ती साखर विकली नाही हे जे संचालक मंडळातले संचालक आणि यमडे यांना हा कारखाना बंद पाडून तो जयंतरावच्या घशात घालायचा होता तशा पद्धतीनं तो कारखाना त्यांनी बंद पाडला जतच्या लोकांची तक्रार आलेली आहे कारखाना सुद्धा असा चुकीच्या पद्धतीनं बंद पाडून बँकेनं खरेदी करून तो चालवायला दिला आहे तर असे सगळे विषय आता आम्ही घेतलेले आहेत वसंतदादा कारखान्याला दिलेले पैसे ते वसंतदादा कारखान्याच्या खात्यावरती न जाता स्वप्नपूर्ती नावाची काही कंपनी आहे त्या खात्यावरती गेलेले आहेत खानापूरच्या सुदगिरणीला दिलेले तेवीस चोवीस कोटी रुपये ते सुदगिरणीच्या खात्यावरती न जाता चेअरमनच्या पोराच्या खात्यावरती अरे मग काय याला कोण बघणार आहे का नाही हे कायद्याप्रमाणे चालणार आहे की नाही आणि म्हणून जो जिल्हा बँकेनं नोकर भरती केली ती नोकर भरती अत्यंत गैरपद्धतीनं केलेली आहे जातीचे किंवा बाकीचे जे दाखले आहेत ते बोगत जोडलेले आहेत ज्यांचं त्या लिस्टमध्ये नाव नव्हतं असंही काही संचालका जे जवळचे आहेत पै पाहुणे आहेत म्हणून त्यांना या बँकेमध्ये नेमणूक दिलेली आहे आता नव्यानं चारशे पदांसाठी बँक मंजुरी मागते आणि ते पदभरतीसाठी आणि त्यांचं ठरलं आहे पंचवीस तीस लाख रुपये एका पद भरतीमध्ये एका उमेदवाराकडून घ्यायचं चारशे लोकांची पदभरती तुम्ही करा किती हिशोब होतोय शंभर शंभर कोटी रुपये यातून हे कमवणार आहेत आणि त्याच्या सुपाऱ्या काही लोकांनी घेतल्यात सहकार मंत्र्यांकडून आम्ही परवानगी आणून देतो आम्हाला वीस जागा एक्स्ट्रा द्या हे या, या चारशे पदभरती जी होणार आहे त्याला बँकेला मंजुरी जोपर्यंत प्रशासक येत नाही तोपर्यंत राज्य सरकारनं दिलं नाही पाहिजे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी सुरू आहे त्यामध्ये अनेक बाबी निष्पन्न झालेल्या आहेत मी काय नुसता आरोप करतोय सदा मी म्हणून नव्हे चौकशीमध्ये निष्पन्न झालेल्या या गोष्टी आहेत तात्काळ आता डॉक्टर पिरिया दळणार यांच्याकडे ही चौकशी आहे पाच महिने काहीतरी त्यांना मुदत दिली होती पाच का सहा महिने तर तात्काळ ही चौकशी पूर्ण करावी जिल्हा बँकेच्या संचालक मंडळावरती मागच्या आणि आत्ताच्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत त्यांना जेलमध्ये टाकावं एम डीवरती कारवाई करावी आणि या जिल्हा बँकेवरती ही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची बँक असल्याकारणानं या जिल्हा बँकेवरती एक चांगला निष्कलंक अधिकारी प्रशासक म्हणून राज्य सरकारनं नेमावा ही आमची मागणी आजच्या मोर्चातून सरकारकडे आहे मध्यवर्ती बँका ही शेतकऱ्यांच्या रक्तवाहिन्या आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यात जिल्हा मध्यवर्ती बँका जर वाचवायच्या असतील तर संचालक मंडळ बरखास्त करून त्यांनी केलेले जे घोटाळे आहेत बोगस उचललेले कर्ज आहेत याची चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हे तर दाखल झाले पाहिजे ते परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका या जर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाची रक्तवाहिनी म्हणून जर ठेवायची असेल तर मताचा अधिकार हा कर्जदार शेतकऱ्याला दिला गेला पाहिजे त्याशिवाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रतिनिधी उद्योजकांचे प्रतिनिधी या बँकेमध्ये येणार नाही मा ज्योतिबा फुल्यानी त्या काळामध्ये अन्यायाच्या विरोधामध्ये हातामध्ये आसूड घेतलेला होता तोच आसूड आम्ही हातामध्ये घेतला कारण वळू बैलाला जर वटणीवर आणायचं असेल तर त्याला आसोडाचाच मार द्यावा लागतो आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घुसलेली ही वळू बैला आहेत या वळू बैलांना या आसोडाने आता फोडून काढल्याशिवाय ही बँक वाचणार नाही आणि म्हणून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आसूड हातामध्ये घेतले